विशेष मागास प्रवर्गास मेडिकल व इतर उच्च शिक्षणात 2% स्वतंत्र आरक्षण देण्यास शासन तयार. एसबीसीच्या मागण्यांसंदर्भात आज मंत्रालयात बैठक संपन्न. विशेष मागासवर्ग प्रवर्गास मेडिकल व इतर उच्च शिक्षणात 2% स्वतंत्र आरक्षण देण्यास तयार असून लवकरच यासाठी शासनाकडून मंजुरी घेण्यात येईल, असं आश्वासन सचिवांनी. माजी अर्थमंत्री व आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व खात्याचे सचिव व एसबीसी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. एसबीसीचं 2% आरक्षण जिवंत असल्याचा मान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या व्हिडिओ सुरेश पद्मशाली यांनी बैठकीत वाजवून दाखवला. एमपीएससी व इतर शासकीय नोकरीमध्ये 2% स्वतंत्र आरक्षण मिळत असल्याचे पुरावे सुरेश पद्मशाली यांनी सादर केले. सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन एसबीसीला 2% स्वतंत्र आरक्षण देण्याचा आग्रह धरला. विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडण्याचं सूचित केलं. यावर एसबीसीला 2% स्वतंत्र आरक्षण देण्याबाबत तात्काळ कारवाई करण्याचं सचिवांनी मान्य केलं. एसबीसीच्या इतर मागण्यांवरही बैठकीत चर्चा झाली, त्यावरही योग्य निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन सर्व संबंधित सचिवांनी दिलं. सरचिटणीस जितेंद्र कांचानी यांनी एसबीसी आरक्षणाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. सुनील मेटे, किशोर चंदावरकर, सुदर्शन बोगा व तिरुपती सिरीपुरम यांनी चर्चेत भाग घेतला. एसबीसीच्या विविध मागण्यांसाठी पुणे इथं आंदोलन करण्यात आलं, तेव्हा माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आलं व मंत्रालयात बैठक घेण्याची विनंती करण्यात आली होती. माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांना याबाबत पत्र दिलं. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी संबंधित विभागांना बैठक घेण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या आदेशानुसार आज दिनांक 19 जून रोजी सकाळी 11 वाजता मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, माजी अर्थमंत्री तथा आमदार चंद्रपूर, उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई, उपसचिव उच्च व तंत्र शिक्षण विभाग, उपसचिव वैद्यकीय व शिक्षण व औद्योगिक विभाग, उपसचिव ग्राम विकास व पंचायत राज विभाग, उपसचिव नगर विकास विभाग, उपसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, उपसचिव विजाभज 1 महामंडळ योजना 1 मावक इमा बकवी मंत्रालय मुंबई, मंत्रालय मुंबई यासह सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे व सुरेश पद्मशाली, अध्यक्ष जितेंद्र कांचानी, सरचिटणीस सुदर्शन बोगा, सचिव चंदावरकर पुणे, सचिव एसबीसी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व विलास मेटे, अध्यक्ष विणकर संघ महाराष्ट्र व इतर प्रतिनिधी उपस्थित होते.
कुठलाही प्रोफेशनल कोर्स असतो, आम्हाला स्वतंत्र आरक्षण म्हणून दाखवलं जात नाही. मग आमच्या मुलांना ओबीसी मधून ट्रीट केलं जातं. आता ओबीसी समजा एखाद्या आमच्या मुलाला जर ओबीसी मधून जर एमबीबीएस ऍडमिशन मिळालं ना, तर ते पहिल्यांदा मागतात ओबीसी सर्टिफिकेट दाखवा. आमच्याकडे ओबीसी सर्टिफिकेटच नसतं, आम्ही एसबीसी दाखवतो. त्यानंतर ओबीसी दाखवतो, तुम्हाला ऍडमिशन, आम्हाला ऍडमिशन भेटत. त्यामुळे तो जो 24 ऑक्टोबर 1995 GR आहे ना, त्याला तो रद्द होऊन व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये 2% माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता माननीय विधानसभेमध्ये सांगितलं होतं की 2% एसबीसीचं आरक्षण स्वतंत्र आहे, ते आम्ही काढून घेतलेलं नाही, असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं.
आता तो GR खरं तर रद्द होणं आवश्यक होतं. पुढे केस डिस्पोज झाली.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट. अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.